जलकुंभाच्या रिबूट हॅमर टेस्टिंगनंतर कापडणे येथील उपोषण आंदोलनाची सांगता. मागील भांडणाचा राग डोक्यात ठेवत दहिवद येथे तरुणाची हत्या, संशयितास अटक. धुळेजवळील फागणे गावात उत्तर महाराष्ट्र युवा फाउंडेशनतर्फे मोफत आरोग्य शिबिर. आणि हिंदू एकता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं उद्योजक धीरज कलंत्री यांच्या हस्ते पूजन. धुळे तालुक्यातील कापडणे येथे गेल्या सहा दिवसांपासून गावाला शुद्ध पाणी मिळावं यासाठी गावातील सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे व विशाल शिंदे हे उपोषणाला बसले होते. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांचे प्रतिनिधी मंडळ भाजपाचे ज्येष्ठ नेते अरविंद जाधव यांच्याशी संयुक्तपणे झालेल्या चर्चेनंतर तसेच खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी दूरध्वनीवरून उपोषणकर्त्यांशी संवाद साधत हा विषय आपण संसदेत मांडणार आहोत असं आश्वासन दिलं. जलकुंभाच्या टेस्टिंगनंतर उपोषणकर्त्यांनी लिंबू पाणी घेत उपोषण सोडलं. ग्रामस्थांना शुद्ध पाणी मिळावं यासाठी गेल्या महिनाभरापासून कापडणे येथील ग्रामस्थ शुद्ध पाणी पुरवठा संघर्ष समिती आंदोलन करीत होते. परंतु प्रशासनाकडून त्या आंदोलनाची दखल घेतली जात नसल्यामुळे शेवटी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषणाचा मार्ग निवडला. सोळा ऑगस्टपासून गावातील भवानी चौक येथे सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे व विशाल शिंदे हे तीन जण उपोषणाला बसले. प्रशासनाकडून समाधानकारक उत्तरे मिळत नसल्यानं उपोषण लांबत गेलं. त्या दरम्यान उपोषणकर्ते विशाल शिंदे यांची तब्येत खालावून त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानंतर पाचव्या दिवशी ग्रामस्थांनी त्यांना जबरदस्तीने वैद्यकीय उपचार घेण्यास भाग पाडलं. परंतु तरी देखील तीनही उपोषणकर्ते उपोषणावर ठाम होते. भूषण ब्राह्मणे आणि ज्ञानेश्वर भामरे यांचे देखील आठ ते नऊ किलो वजन कमी झाले. तरी देखील त्यांनी वारंवार वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दवाखान्यात उपचार घेण्याचे सल्ले देऊन देखील ते उपोषणावर ठाम राहिले. गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता या उपोषणाची सांगता झाली. यावेळी धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचे स्वीय सहाय्यक आवेश खान, सुनील शिंदे, सदस्य दिशा समिती, तसेच भाजपा ज्येष्ठ नेते अरविंद जाधव, पंचायत समिती गटविकास अधिकारी गणेश चौधरी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे सागर पवार कौठडकर, कापडण्याच्या सरपंच अक्काबाई भील, ग्रामसेविका मेघा भामरे, उपसरपंच महेश पाटील, अमोल बोरसे, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र पाटील, राजेंद्र पाटील, सामाजिक कार्यकर्त्या गीतांजली कोळी, ललित बोरसे, भटू पाटील, किशोर बोरसे, चंद्रकांत पाटील, सदानंद पाटील, दुर्गेश पाटील, महेश माळी, शैलेश चौधरी, दिलीप पाटील, श्याम पाटील, शैलेंद्र गुरव, भटू वाणी, भाऊसाहेब पाटील, गोपाल माळी आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जलकुंभावर वरती जाऊन तज्ज्ञांनी हॅमरिंग टेस्ट केली. प्रतिनिधी म्हणून जिजाबराव माळी व महेश माळी हे उपस्थित होते. त्यानंतर गावात टाकलेल्या वितरण वाहिनीचं देखील मोजमाप सुरू झालं होतं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लिंबू पाणी घेत उपोषणकर्त्यांनी यावेळी उपोषण सोडलं. परंतु पुढे कामात काही गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार आढळला तर आंदोलन पुन्हा सुरू राहील. तसेच याबाबत हायकोर्टात देखील जनहित याचिका दाखल केली जाईल, अशी माहिती संघर्ष समितीकडून देण्यात आली.
आज या आमरण उपोषणाचा सहावा दिवस होता आणि या आमरण उपोषणाला सोडवण्यासाठी संबंधित यंत्रणा इथं उपस्थित राहून त्यांच्यामार्फत आम्हाला ऐंशी टक्के समाधानकारक, शंभर टक्के मी म्हणत नाही, ऐंशी टक्के समाधानकारक उत्तर मिळाले असून आणि एकंदरीत गावाची जी जनता आमच्या मागे उपस्थित होते त्यांच्या पाठबळाने आम्ही हे उपोषण सक्सेस करू शकलो. आणि त्या लोकांचाच आम्हाला उद्या परवापासून प्रेशर होता की तुम्ही उपोषण मागे घ्यावं, पण आमचा एक ठाम निश्चय असा होता की कुठला व्यक्ती म्हणजे अधिकारी आणि प्रशासक आणि राजकीय लोक जोपर्यंत येऊन या गोष्टीची योग्य दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही योग्य निर्णयावर येणार नाही. आणि त्या अनुषंगाने अर्जुन जाधव सर असतील, माननीय शोभाताई बच्छाव यांचे प्रतिनिधी असतील आणि या लोकांनी येऊन आणि एम जी पी असेल, पंचायत समिती असेल, या लोकांनी येऊन आपल्याला जो आश्वासित केलेला आहे त्या आश्वासित प्रमाणे आपण हे उपोषण मागे घेत आहोत. आणि जोपर्यंत ही आश्वासित गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा सोडणार नाही. दुसरी गोष्ट, हे आंदोलन उभ्या करण्यासाठी फक्त आम्ही तीन लोक हे तुमचे प्रतिनिधी आहोत, पण सर एक सांगावं लागेल, रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आमचे बंधू आमच्या पाठीला पाठी लावून इथपर्यंत बसत होते. मी त्यांचे देखील जाहीर आभार मानतो. पंधरा तारखेच्या पंधरा तारखेच्या झालेल्या या पंधरा जुलैपासून सुरू झालेल्या या कामापासून तर आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी आम्हाला प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष आणि टेक्निकल जो सपोर्ट केला अशा सर्व लोकांचं मी या मंचावर जाहीर आभार मानतो. पुढेही अशी मदत करावी तर आपल्या कापडणे गावाला निश्चितच आपण वेगळं स्वरूप देऊ, एवढं बोलतो. धन्यवाद.
गेल्या पाच सहा दिवसापासून कापडणे गावामध्ये गावाच्या सार्वजनिक आरोग्याच्या संदर्भामध्ये पिण्याचं पाणी स्वच्छ मिळावं हा अत्यंत माफक विषय घेऊन खऱ्या अर्थानं गावाच्या सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी, घटकांच्यासाठी प्रत्येकाला शुद्ध पाणी मिळावं हा अत्यंत शुद्ध हेतू डोळ्यासमोर घेऊन कापडणे गावचे आमचे भूषणभाऊ ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भांबरे आणि विशाल शिंदे आणि त्यांची संघर्ष समिती, या संघर्ष समितीच्या माध्यमातून गेल्या पाच सहा दिवसापासून या ठिकाणी त्यांनी उपोषणाचा मार्ग, उपोषण आमरण आहे का, आमरण उपोषणाचा मार्ग या ठिकाणी स्वीकारलेला होता. त्यांच्या माफक अशा प्रकारच्या अपेक्षा होत्या. एम जे पीच्या माध्यमातून जी ग्रामीण पाणी पुरवठा योजना, जी आपली जे जे एम जलजीवन मिशनची योजना आहे, त्या योजनेच्या कामाच्या त्रुटीच्या संदर्भामध्ये त्यांच्या काही मागण्या होत्या. त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये आज एम जे पीचे अधिकारी, या ठिकाणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी या सगळ्यांनी उपस्थित राहून त्या मागण्या समजून घेतल्या आणि गावातील पिण्याचा शुद्ध पिण्याचं पाणी सगळ्यांना मिळावं या त्यांच्या नैसर्गिक हक्कासाठी आज त्यांनी जे केलेलं आंदोलन आहे ते रास्त आहे. आणि ते आंदोलन किती दिवस चालेल, तर ते चालू पण नाही जास्त एवढ्यासाठी की आमचा सण परवा येऊन पोचलेला आहे, म्हणून या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सकारात्मक अशा प्रकारची बाजू मांडली, एम जे पीच्या अधिकाऱ्यांनी सकारात्मक अशा प्रकारची बाजू मांडली. त्यांच्या मागण्या लिखित स्वरूपामध्ये या ठिकाणी यंत्रणा त्यांना उपोषणकर्त्यांना आमच्या बांधवांना देणार आहे आणि म्हणून त्या पार्श्वभूमीवर गावाच्या हितासाठी आमच्या या तरुण मित्रांनी आज हे आंदोलन थांबवलेलं आहे. त्यांचं अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये अधिकारी बांधवांना मी सूचित करतो की जिथे जिथे आपल्याला लोकप्रतिनिधींची मदत घेता येईल तिथे तिथे आपण मदत घ्या आणि हा प्रश्न तातडीने आदरणीय सरपंच पण या ठिकाणी आले, आपण सगळे मिळून तातडीने हा प्रश्न तडीस लावू अशी मी आज त्या सगळ्यांना सर्व लोकप्रतिनिधींच्या वतीने या ठिकाणी आश्वस्त करतो. आपण उपोषण सोडवलं आपलं.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात असलेल्या दहिवद गावातील रुहानी मानव केंद्राजवळ असलेल्या शेताच्या रस्त्यावर विनायक काशीनाथ पाटील वय सदतीस यांचा संशयास्पद मृतदेह आढळून आला होता. या घटनेनंतर विनायक पाटील यांचा मृतदेह शिरपूर उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आला. दहिवद गावातीलच उमेश चव्हाण याने जुन्या भांडणाचा राग मनात ठेवून विनायक पाटील यांना पोटावर आणि छातीवर लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करून त्यांचा खून केल्याची घटना घडली. या प्रकरणी विनायक पाटील यांच्या चुलत भावाने फिर्याद दाखल केली असून या प्रकरणी शिरपूर तालुका पोलिसांनी संशयित आरोपी उमेश चव्हाण याला ताब्यात घेतलंय. उमेश चव्हाण याने विनायक पाटील यांच्यासोबत झालेल्या भांडणानंतर आपल्या व्हॉट्सअपवर पिस्तूल आणि चाकू दाखवत चिथावणीखोर स्टेटस ठेवला होता, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे तालुक्यातील फागणे येथे उत्तर महाराष्ट्र युवा फाउंडेशनतर्फे फागणे गावात तीन दिवसीय मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
या शिबिरात ॲक्युप्रेशर पद्धतीद्वारे उपचार करण्यात येत असून गावातील सर्व नागरिकांना याचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. उत्तर महाराष्ट्र युवा फाउंडेशनतर्फे अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. तसेच गोरगरीब रुग्णांसाठी मोफत आरोग्य शिबिर राबवून त्यात गरजू रुग्णांसाठी उपचार व निदान करण्यासाठी प्रयत्न केले जातात. त्यासाठी विशेष प्रयत्न भूषण सूर्यवंशी हे करीत आहेत. अशा कौतुकास्पद कार्याचं भूषण पाटील यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांचं गावकऱ्यांनी कौतुकही केलंय. ॲक्युप्रेशर ही एक पारंपरिक उपचार पद्धती आहे, ज्यामध्ये विशिष्ट बिंदूंवर दाब देऊन शरीराच्या नैसर्गिक उपचारांना प्रोत्साहन दिलं जातं. शरीरासाठी याचे फायदे खूप महत्त्वाचे आहेत, अशी माहितीही यावेळी आयोजकांनी दिली. कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य अरविंद जाधव, सरपंच विद्या नगराज पाटील, नगराज पाटील, किशोर सिंघवी, मगन बाबा सूर्यवंशी, विलासअण्णा चौधरी, कैलास पाटील, डॉक्टर कुणाल पाटील, विक्रम सूर्यवंशी, सूर्यकांत सूर्यवंशी, भास्कर सूर्यवंशी, हंसराज सूर्यवंशी, राजेश बडगुजर, राजेंद्र सूर्यवंशी, पवन पाटील आदींचा सहभाग होता. या शिबिराचं आयोजन उत्तर महाराष्ट्र युवा फाउंडेशनचे भूषण सूर्यवंशी, पंकज सूर्यवंशी, संदीप साळुंके, उमेश सूर्यवंशी, शुभम पाटील, योगेश देसले, नितीन चौधरी, हेमंत पाटील, योगेश सूर्यवंशी या तरुणांनी केला आहे.
आज आपण फागणे गावामध्ये ॲक्युप्रेशर थेरपीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर अ, ज्या लोकांना कोणाला गुडघ्यांचा त्रास, व्हेरिकोज वेन्स वगैरे काही प्रॉब्लेम असतील, जे जेणेकरून ते शहरात जाऊ नाही शकत, ते आपल्या इथं आपण मोफत आयोजित केलं आहे. अ, उत्तर महाराष्ट्र युवा फाउंडेशन मार्फत आपण त्यांना मोफत थेरपी करून देत आहे फागण्यामध्ये. तरी अ, अजून दोन दिवस पुढील आपल्या इथं आहे थेरपी, तर आपण फागण्याच्या नागरिकांनी एवढा जास्तीत जास्त लाभ घ्यायचा प्रयत्न करावा.
अ, नमस्कार, मी डॉक्टर कुणाल पाटील. अ, आज आपल्या गावातले तरुण अ, मुलं उत्तर महाराष्ट्र तरुण फाउंडेशन या निमित्ताने अ, या सौजन्याने त्यांनी जो ॲक्युप्रेशरचा कॅम्प आयोजित केलेला आहे तो तीन दिवस अ, आयोजित राहणार आहे. अ, त्या कॅम्पच्या निमित्ताने जे गरजू रुग्ण आहेत, अ, जुनाट आजाराचे, हात पाय दुखणे, मूळव्याध, अ, खांदा दुखणे, गुडघे दुखणे, यासाठी त्याचा भरपूर लाभ हा मोफत करून देत आहेत. अ, या गावाचे जे तरुण विद्या तरुण मुलं आहेत ते गावाचे काहीतरी ऋणी लागतात आणि ते हे ऋण या पद्धतीने फेडतायत, म्हणून आम्ही सर्व समस्त ग्रामस्थ त्यांचे अ, आभारी आहोत.
ग्रामस्थांतर्फे भूषण सूर्यवंशी, भूषण पितांबर सूर्यवंशी व पंकज देवीदास सूर्यवंशी यांनी उत्तर महाराष्ट्र युवा फाउंडेशन मार्फत जो कार्यक्रम चालवलेला आहे तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे व या तरुणांनी या वयस्कर किंवा ज्यांना त्रास होतो अशा रुग्णांसाठी हा कॅम्प आयोजित केला. दरवर्षी या कॅम्पचं आयोजन होतं, परंतु यावर्षी या कॅम्पचं मोठ्या प्रमाणात आयोजन करून जास्तीत जास्त लोकांना त्या संधी उपलब्ध करून दिल्या. त्याबद्दल पंकज, भूषण व संदीप हे सर्व अ, तरुणांचं फागणे ग्रामस्थांतर्फे मी आभार मानतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरातील हिंदू एकता गणेशोत्सव मंडळाच्या सभामंडपाचं पूजन धुळ्यातील प्रथित यश उद्योजक, युवा नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते धीरज कलंत्री यांच्या हस्ते संपन्न झालं. शहरातील गल्ली क्रमांक पाच येथे झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी हिंदू एकता गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष हिरामन गवळी, कुमार मराठे, विजय पाच्छापूरकर, जोसेफ मलबारी, सुमित पवार, पप्पू डापसे, योगेश चौधरी, दिनेश बागुल, भरत वाघ, वसंत गवळी, दिनेश धात्रक, लालू गवळी, राहुल वर्मा, बबलू सोनवणे, तुषार भागवत, संजय लोहार, जयेश मराठे, लालू देवरे, दीपक चौधरी, प्रथमेश गोरे, योगेश चौधरी, निखिल वाघ, मंडळाचे अध्यक्ष अनिल थोरात, कार्याध्यक्ष पवन गवळी, स्वागताध्यक्ष सागर लाड, उपाध्यक्ष भूषण गवळी, आकाश मराठे, राजेश शाह आदींची उपस्थिती होती.
वंदन करून हिंदू एकता गणेश मंडळाच्या आजच्या श्री गणरायांच्या मंडपाच्या उद्घा भूमिपूजनाप्रसंगी या ठिकाणी आज अध्यक्ष अनिल आबा थोरात, त्याचप्रमाणे धुळे शहरातील तरुण उद्योजक धीरजभाई कलंत्री, सुमित भाऊ पवार, जोसेफन्ना मलबारी, वसंतप्पा चौधरी, कुमारदादा मराठे, विजय नाना पाच्छापूरकर, दिनेश भाऊ बागुल, योगेश अण्णा चौधरी, पप्पूभाई डापसे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी श्री गणरायाच्या मंडपाची सुरुवात या ठिकाणी केलेली. भगवान आज येणारा गणरायाचा उत्सव हा आनंदाने सुखसमाधानाने पार पडो. आजपर्यंत ज्याप्रमाणे निर्विघ्नपणे पार पडलेला आहे यापुढेही तसाच पार पडो ही प्रभुरा गणरायाच्या चरणी प्रार्थना. येणाऱ्या सर्व उत्सवानिमित्त धुळेकरांना.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.